नमस्कार, मी रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील आणि आजचा विषय माझा आजचाच आहे. काही दिवसामध्ये आपल्याला निवडणुकीचा रिझल्ट लागणार आहे आणि त्या निवडणुकीच्या रिझल्टच्या दृष्टीनं ही माझी वेगळी निवडणूक आहे समजून मी माझी कविता पेश करतो आहे. कवितेचं नाव आहे चार सौ नहीं पाच सौ पार. चार सौ नहीं पाच सौ पार. सारी मतं बंद केली बंद पेटीत, सारी मतं बंद केली बंद पेटीत, पेट्यांच्या गोडाऊनवर मीच पहारेदार, किल्लेदार, सरदार आणि सुभेदार, मीच त्यांचा आधार. मीच जिंकणार पाच सौ पार, मीच जिंकणार पाच सौ पार. एक्झिट पोलवर कुठेही नाही, एक्झिट पोलवर मी कुठेही नाही, दो सौ पार. एक वगळता सगळ्या राज्यात माझी सार. म्हणूनच मी घेतला साथीला तडीपार. चुनाव आयोग माझेच रिश्तेदार. न्याय देवतेला जवळ केला, न्याय देवतेला नवस केला, पन्नास खोक्यांचा हार. चीन बोलला तूच ठरणार चारसो तीस पार. आणि पाकिस्तान बोललं सत्ता आएगी दुबार, सत्ता आएगी दुबार. त्याचमुळे मी छातीवर लिहून ठेवलाय पाच सौ पार, पाच सौ पार. टीव्हीचा प्रत्येक चॅनलवर माझाच चेहरा सेकंदा सेकंदाला दिसणार. देशातलाच नव्हे तर जगातला प्रत्येक चॅनल मीच विकत घेतलाय आहो यार. लोकांमध्ये हॅमरिंग करण्यासाठी काय हॅमरिंग करणार? पाच सौ पार, पाच सौ पार, पाच सौ पार. इकडे काउंटिंग सुरू, तिकडे माझाच पाच सौ पारचा जय जयकार, पाच सहा पारचा जय जयकार. पण मला भीती वाटते, तरीही मला भीती वाटते, माझ्याच ईव्हीएमनं मलाच दगा दिला तर. ईव्हीएम पलटून जर विरोधक झाले तीनशे पार, माझे काउंटिंग मी त्वरित बंद करणार, झटक्यात इमर्जन्सी लादणार. दंगा, दंगल, खून, दरोडे, बलात्कार, हिंसाचार, लुटमार, रक्तपात आणि जाळपोळ, रक्ताचे पाट वाहणार. रक्ताच्या थाळोऱ्यात माझी क्रांती निघणार, क्रांती घडणार. त्या क्रांतीला मीच नाव देणार.
विरोधकांनी लोकशाहीची हत्या केली, विरोधकांनी लोकशाहीची हत्या केली, नाहीतर मीच होणार होतो पाच सौ पार, पाच सौ पार, पाच सौ पार. जय हिंद, जय महाराष्ट्र. एल बी पाटीलचं पाच सौ पार.